जीवनात संघर्ष करून जर थकलात तर थोडा वेळ विश्रांती घ्या. एखादी संधी हातातून सुटली म्हणून पुन्हा ती कधी मिळणारच नाही असं नाही. संधी हुकली म्हणजे जीवन संपलं असं होत नाही. शांत डोक्याने विचार करा आणि पुन्हा प्रयत्न केले तर यश नक्की मिळेल. मनात निराशा निर्माण होणे हा सगळ्यात मोठा अडथळा असतो आणि यामध्ये अडकलेला माणूस हा स्वतःवरचा सुद्धा विश्वास गमावतो. म्हणून निराशाजनक विचार मनात कधीच येऊ देऊ नका. वेळ ही आपल्याकडे असलेली सर्वात मोठी संपत्ती आहे. ती अशा ठिकाणी गुंतवा की तिची परतफेड ही तुम्हाला दुपटीने मिळेल. आपलं जिंकणं किंवा आपलं हरणं हे महत्त्वाचं कधीच नसतं, पण आपण जिंकावं ही इच्छा मनात असणारे लोक आपल्यासोबत असणं हे फार महत्त्वाचं असतं आणि असे लोक खरं तर सहजासहजी कधी सापडतच नाहीत. आपण कुणापेक्षा तरी चांगलं करण्याने फारसा फरक पडत नाही, पण आपण कोणासाठी तरी काहीतरी चांगलं केलं तर आपल्या आयुष्यात बराचसा फरक पडलेला जाणवतो आणि हेच कदाचित तुमच्या चांगल्या स्वभावाची ओळख बनते. माणूस स्वतः आनंदी राहतोच, पण एखाद्याच्या आनंदाचे कारण बनून पहा, तेव्हा जो आनंद तुम्हाला मिळेल तेवढा कदाचित तुम्हाला आयुष्यात कधीच मिळाला नसेल. एखाद्या माणसाच्या मनात जर एकदा गैरसमज झाला तर माणसाला तेही ऐकायला येत असतं जे कधी आपण बोललेलंही नसतं. अज्ञानी माणूस हा कधीही आपल्या अज्ञानाच्या वर्तुळाबाहेर येण्याचा प्रयत्नही करत नाही, कारण कुठेतरी त्याचा स्वभाव आणि त्याची बुद्धिमत्ता ही त्याला बाहेर पडण्यापासून रोखत असते आणि आपण जे करतोय तेच योग्य, बाकीचे सगळे चुकीचे हाच त्याचा ग्रह असतो. त्यामुळे असा माणूस कधीच कुणाचंही काहीच ऐकत नाही. आपण ज्या गोष्टींकडे लक्ष देणे सोडून देतो त्या गोष्टी हळूहळू कालांतराने नष्ट होणे स्वाभाविक आहे. मग ते आपले आरोग्य असो, आपला व्यवसाय असो, पैसा असो किंवा आपले नातेसंबंध असो. जर आपण या गोष्टींकडे वेळीच लक्ष दिले नाही तर कालांतराने त्या नष्ट होत जातात. आपण इतरांचा अनुभव घेऊन नवीन गोष्टी शिकू शकतो, पण आपण आपल्या स्वतःच्या घेतलेल्या अनुभवावरून आपण स्वतःला योग्य प्रकारे विकसित करू शकतो. कोणत्याही अपेक्षेशिवाय कधीतरी कुणाचं तरी चांगलं करण्याचा प्रयत्न करावा. जे लोक नेहमीच दुसऱ्यांना आनंद वाटतात त्यांना जीवनात आपोआपच आनंद मिळतो, कुठे आनंद शोधावा लागत नाही. कुणाच्या सांगण्यावरून कधीही कुणाची पारख करायला जाऊ नका, कारण प्रत्येक माणसाचे विचार आणि दृष्टिकोन हा वेगळा असू शकतो. स्वतःच्या अनुभवावरून जर माणसं ओळखली तर तुमच्या जवळची माणसं कधीही तुमच्यापासून दुरावणार नाहीत. सुविचार कसे वाटले हे कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.